आपल्या सर्वांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा. दुसऱ्या दिवशी धुलिवंदन आहे, रंगपंचमी म्हणतो आपण, त्याच्याही खूप खूप शुभेच्छा. या शुभेच्छा देत असताना एवढंच सांगेन, पर्यावरणयुक्त होळी आपण साजरी केली पाहिजे. पूर्वी आपल्याकडं जंगल कायदा नव्हता, लाकडं तोडू नये असं नव्हतं, म्हणून आपण जाऊन लाकडं तोडून होतो, परंतु आता तशी परिस्थिती नाही आहे. आपण तो सदरचा कार्यक्रम करत असताना त्या होलीमध्ये ते आपण म्हणतो ना वाईट विचार, ते दहन केले पाहिजेत आणि दुसऱ्याबद्दल आपल्या मनामध्ये द्वेष राहता कामा नये. आपण सर्वांनी आनंदात राहिलं पाहिजे, यासाठी प्रत्येकाने आपण प्रयत्न करूया. आणि जे आपण दुसऱ्या दिवशी रंग एकमेकाकडं एकमेकाच्या अंगावर उडवतो, त्या रंगाचा दुष्परिणाम होऊ नये, कोणाच्या डोळ्यामध्ये जाऊन अंधत्व येऊ नये किंवा फुगे वगैरे मारतो आपण पाणी भरलेले किंवा रंग भरलेले, तर इजा होऊ नये, यासाठी आनंद घेत असताना दुसऱ्याला त्रास होणार नाही याची आपण खबरदारी घेतली पाहिजे. त्याचबरोबर आपण तो दिवस आनंद घेत असताना काही अपघात होणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे. आणि मला तर वाटतं की हे नवी मुंबई शहर आहे, या शहरामध्ये भारत देशातल्या सर्व कानाकोपऱ्यातनं जाती धर्माची लोकं, पंथाची लोकं इथं राहतात, तर सर्वांनी सर्व धर्म समभाव पाळला पाहिजे. आणि जरी आपले नातेवाईक नसतील आणि आपल्या गावामध्ये किंवा परिसरामध्ये किंवा शहरामध्ये राहणारा जो व्यक्ती या कार्यक्रमाला सहभागी होईल त्याला कुठल्या प्रकारचा त्रास होता कामा नये आणि सर्वांनी गुण्यागोविंदाने हे दोन्ही सण आपण साजरे करावेत. पुन्हा एकदा आपल्याला होळी सणाच्या आणि रंगपंचमीच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.